मित्रांनो, बुद्धिमत्तेचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याला वेगवेगळे पैलूसुद्धा आहेत. तर मित्रांनो, भावनिक बुद्धिमत्ता ज्याला आपण EQ म्हणतो, ही सुधारणे का आवश्यक आहे हे आपण या व्हिडिओत आज समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
मित्रांनो, जेव्हा जेव्हा जीवनात आनंद आणि यशाचा विचार येतो तेव्हा EQ हा IQ इतकाच महत्त्वाचा असतो. तुम्ही तुमची भावनिक बुद्धिमत्ता कशी वाढवू शकता, मजबूत संबंध कसे निर्माण करू शकता आणि तुमचे ध्येय कसे साध्य करू शकता हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण पालक असाल, विद्यार्थी असाल, शिक्षक असाल, कुणीही असाल, भावना ह्या प्रत्येकाला असतातच. तर मित्रांनो, आपण आता सुरुवात करूया या व्हिडिओला. सुरुवातीला समजून घेऊ की भावनिक बुद्धिमत्ता किंवा ज्याला आपण EQ म्हणतो ते काय असते. भावनिक बुद्धिमत्ता अन्यथा भावनिक भाग किंवा EQ म्हणून ओळखले जाते. तणाव कमी करण्यासाठी, प्रभावीपणे संवाद साधण्यासाठी, इतरांशी सहानुभूती दाखवण्यासाठी, आव्हानांवर मात करण्यासाठी आणि संघर्ष कमी करण्यासाठी सकारात्मक मार्गांनी आपल्या भावना समजून घेण्याची, वापरण्याची आणि व्यवस्थापित करण्याची क्षमता आहे. भावनिक बुद्धिमत्ता तुम्हाला मजबूत नातेसंबंध निर्माण करण्यास, शाळेत आणि कामाच्या यशस्वी होण्यास आणि तुमचे करिअर आणि वैयक्तिक उद्दिष्टे साध्य करण्यात मदत करते. हे तुम्हाला तुमच्या भावनांशी जोडण्यात, हेतू कृतीत बदलण्यात आणि तुमच्याशी सर्वात महत्त्वाचे असलेल्या गोष्टींबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करू शकते. भावनिक बुद्धिमत्ता सामान्यतः 4 गुणधर्मांद्वारे परिभाषित केली जाऊ शकते. पहिली, स्वव्यवस्थापन. तुम्ही आवेगपूर्ण भावना आणि वर्तन नियंत्रित करू शकता. तुमच्या भावना निरोगी मार्गांनी व्यवस्थापित करू शकता, पुढाकार घेऊ शकता, वचनबद्धतेचे पालन करू शकता आणि बदलत्या परिस्थितीशी जुळून सुद्धा घेऊ शकता. दुसरा मुद्दा आहे की आत्मजागरूकता. तुम्ही तुमच्या स्वतःच्या भावना ओळखता आणि त्यांचा तुमच्या विचारांवर आणि वागणुकींवर कसा परिणाम होतो. तुम्हाला तुमची ताकद आणि कमकुवतपणा माहिती आहे आणि आत्मविश्वास आहे. तिसरा मुद्दा, सामाजिक भान. तुम्हाला सहानुभूती आहे. तुम्ही इतर लोकांच्या भावना, गरजा आणि चिंता समजून घेऊ शकता, भावनिक संकेत स्वीकारू शकता, सामाजिकदृष्ट्या आरामदायक वाटू शकता आणि समूह किंवा संस्थेतील शक्तींशी गतिशीलता ओळखू शकता. चौथा मुद्दा आहे रिलेशनशिप मॅनेजमेंट. चांगले संबंध कसे विकसित करायचे आणि ते कसे टिकवायचे, स्पष्टपणे संवाद साधायचा, इतरांना प्रेरणा आणि प्रभाव पाडायचा, संघात चांगले काम कसे करायचे आणि संघर्ष कसे व्यवस्थापित करायचे हे तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, भावनिक बुद्धिमत्ता इतकी महत्त्वाची का आहे? आपल्याला माहीत आहे की हे सर्वात हुशार लोक नाहीत जे जीवनात सर्वात यशस्वी किंवा सर्वात परिपूर्ण असतात. तुम्हाला कदाचित अशा लोकांना माहीत असेल जे शैक्षणिकदृष्ट्या तर खूप हुशार आहेत आणि तरीही सामाजिकदृष्ट्या ते अयोग्य आहेत आणि कामावर किंवा त्यांच्या वैयक्तिक संबंधांमध्ये अयशस्वी आहेत. बौद्धिक क्षमता किंवा तुमचा बुद्धिमत्ता भाग IQ आयुष्यात यश मिळवण्यासाठी स्वतःहून पुरेसे नाही. होय, तुमचा IQ तुम्हाला कॉलेजमध्ये जाण्यास मदत करू शकतो, परंतु हा तुमचा EQ आहे जो तुम्हाला तुमच्या अंतिम परीक्षेला सामोरे जाताना तणाव आणि भावनांचे व्यवस्थापन करण्यास मदत करेल. IQ आणि EQ एकत्र अस्तित्वात आहेत आणि जेव्हा ते एकमेकांना तयार करतात तेव्हा ते सर्वात प्रभावी असतात. भावनिक बुद्धिमत्ता प्रभावित करत असते. शाळेत किंवा कामांवर तुमची कामगिरी. उच्च भावनिक बुद्धिमत्ता तुम्हाला कामाच्या ठिकाणी सामाजिक गुंतागुंतीमध्ये नेव्हिगेट करण्यात, इतरांना नेतृत्व करण्यास आणि प्रेरित करण्यास आणि तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट बनविण्यात मदत करू शकते. खरे तर महत्त्वाच्या नोकरीच्या उमेदवारांचे मूल्यांकन करताना बऱ्याच कंपन्या आता भावनिक बुद्धिमत्तेला तांत्रिक क्षमते इतकेच महत्त्व देतात आणि नोकरीवर घेण्यापूर्वी EQ चाचणी वापरतात. तुमची शारीरिक आरोग्य, जर तुम्ही तुमच्या भावनांचे व्यवस्थापन करू शकत नसाल तर तुम्ही कदाचित तुमचा ताणही व्यवस्थापित करत नाही. यामुळे आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. अनियंत्रित तणाव रक्तदाब वाढवतो, रोगप्रतिकारक शक्ती दडपवतो, हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका वाढवतो, वंध्यत्वाचा हातभार लावतो आणि वृद्धत्वाची प्रक्रिया गतिमान सुद्धा करतो. भावनिक बुद्धिमत्ता सुधारण्याची पहिली पायरी म्हणजे तणावाचे व्यवस्थापन कसे करावे हे शिकणे. तुमचे मानसिक आरोग्य, अनियंत्रित भावना आणि तणाव तुमच्या मानसिक आरोग्यावर देखील परिणाम करू शकतात, ज्यामुळे तुम्ही चिंता आणि नैराश्याला बळी पडू शकता. जर तुम्हाला तुमच्या भावना समजण्यास, त्यांच्याशी सहजतेने वागण्यास किंवा व्यवस्थापित करण्यास अक्षम असेल तर तुम्हाला मजबूत नातेसंबंध निर्माण करण्यासाठी देखील संघर्ष करावा लागेल. यामुळे तुम्हाला एकटेपणा आणि एकटेपणा जाणवू शकतो आणि मानसिक आरोग्याच्या समस्या आणखीनच वाढू शकतात. तुमचे नाते तुमच्या भावना समजून घेऊन आणि त्या कशा नियंत्रित करायच्या हे समजून घेऊन तुम्हाला कसे वाटते ते व्यक्त करण्यात आणि इतरांना कसे वाटते हे समजून घेण्यास तुम्ही अधिक सक्षम आहात. हे आपल्याला अधिक प्रभावीपणे संप्रेषण करण्यास आणि कामावर आणि आपल्या वैयक्तिक जीवनात मजबूत संबंध निर्माण करण्यास अनुमती देते. तुमची सामाजिक बुद्धिमत्ता, तुमच्या भावनांशी सुसंगत राहणे हा एक सामाजिक उद्देश आहे जो तुम्हाला इतर लोकांशी आणि तुमच्या सभोवतालच्या जगाशी जोडतो. सामाजिक बुद्धिमत्ता तुम्हाला शत्रूंपासून मित्र ओळखण्यास, दुसऱ्या व्यक्तीची तुमच्यातील स्वारस्य मोजण्यासाठी, तणाव कमी करण्यासाठी, सामाजिक संवादाद्वारे तुमची मज्जासंस्था संतुलित करण्यास आणि प्रेम आणि आनंदी वाटण्यास सक्षम करते. भावनिक बुद्धिमत्ता तयार करायची असेल तर तुमचा EQ वाढवण्यासाठी चार प्रमुख कौशल्य असतात. भावनिक बुद्धिमत्ता बनवणारी कौशल्ये कधीही शिकता येतात. तथापि हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की फक्त EQ बद्दल शिकणे आणि ते ज्ञान तुमच्या जीवनात लागू करणे यात फरक आहे. फक्त तुम्हाला माहीत आहे की तुम्ही काहीतरी केले पाहिजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही कराल, विशेषतः जेव्हा तुम्ही तणावाने दबून जाता, जे तुमचे सर्वोत्तम हेतू ओव्हरराईड करू शकते. दबावाखाली उभे राहून वागणूक कायमस्वरूपी बदलण्यासाठी तुम्हाला भावनिकदृष्ट्या जागरूक राहण्यासाठी क्षणात आणि तुमच्या नातेसंबंधात तणावावर मात करावी कशी करावी हे शिकणे आवश्यक असते. तुमचा EQ तयार करण्यासाठी आणि भावना व्यवस्थापित करण्याची आणि इतरांशी संपर्क साधण्याची तुमची क्षमता सुधारण्यासाठी मुख्य कौशल्ये चार असतात. पहिलं स्वव्यवस्थापन, दुसरं म्हणजे आत्मभान, तिसरं सामाजिक जाणीव आणि चौथं म्हणजे नातेसंबंधाचे व्यवस्थापन. भावनिक बुद्धिमत्ता तयार करणे मुख्य कौशल्य पहिलं स्वव्यवस्थापन. तुम्हाला तुमचा EQ गुंतवून ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या वर्तनाबद्दल रचनात्मक निर्णय घेण्यासाठी तुमच्या भावनांचा वापर करण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही जास्त तणावग्रस्त असता तेव्हा तुम्ही स्वतःच्या भावनांवरचे नियंत्रण आणि विचारपूर्वक आणि योग्य पद्धतीने वागण्याची क्षमता गमावू शकता. अशा वेळेचा विचार करा जेव्हा तणाव तुमच्यावर ओढवला असेल. स्पष्टपणे विचार करणे किंवा तर्कशुद्ध निर्णय घेणे सोपे होते का? कदाचित नाही. जेव्हा तुम्ही अति तणावग्रस्त असता तेव्हा तुमच्या भावनांचे स्पष्ट आणि अचूक मूल्यमापन करण्याची तुमची क्षमता तुमच्या स्वतःच्या आणि इतर लोकांच्या तडजोड होते. भावना ह्या महत्त्वाच्या माहितीचे तुकडे आहेत जे तुम्हाला स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल सांगतात, परंतु तणावाच्या पार्श्वभूमीवर जे आम्हाला आमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढतात. आम्ही भारावून जाऊ शकतो आणि स्वतःवरील नियंत्रण गमावू शकतो. तणाव व्यवस्थापित करण्याच्या आणि भावनिकरित्या उपस्थित राहण्याच्या क्षमतेसह तुम्ही अस्वस्थ करणारी माहिती तुमच्या विचारांवर आणि आत्मनियंत्रणावर न पडता प्राप्त करण्यास शिकू शकता. तुम्हाला आवेगपूर्ण भावना आणि वर्तन नियंत्रित करण्याची, तुमच्या भावनांना निरोगी मार्गाने व्यवस्थापित करण्याची, पुढाकार घेण्याची, वचनबद्धतेचे पालन करण्याची आणि बदलत्या परिस्थितीशी जुळून घेण्याची अनुमती देणारी निवडी करण्यात तुम्ही सक्षम असता. मुख्य कौशल्य आहे आत्मजागरूकता. तणावाचे व्यवस्थापन करणे ही भावनिक बुद्धिमत्ता निर्माण करणारी पहिली पायरी आहे. संलग्नतेचे विज्ञान सूचित करते की तुमचा सध्याचा भावनिक अनुभव तुमच्या सुरुवातीच्या आयुष्यातील अनुभवाचे प्रतिबिंब आहे. राग, दुःख, भीती आणि आनंद यासारख्या मुख्य भावनांचे व्यवस्थापन करण्याची तुमची क्षमता बहुतेकदा तुमच्या सुरुवातीच्या आयुष्यातील भावनिक अनुभवांची गुणवत्ता आणि सातत्य यावर अवलंबून असते. जर तुमचा प्राथमिक काळजीवाहक लहान मूल म्हणून तुमच्या भावना समजून घेत असेल आणि त्याची कदर करत असेल, तर तुमच्या भावना प्रौढ जीवनात मौल्यवान संपत्ती बनल्या असण्याची शक्यता आहे. परंतु लहान मूल म्हणून तुमचे भावनिक अनुभव गोंधळात टाकणारे, धमकावणारे किंवा वेदनादायक असल्यास तुम्ही तुमच्या भावनांपासून दूर राहण्याचा प्रयत्न केलाच असेल. परंतु तुमच्या भावनांशी कनेक्ट होण्यात सक्षम असणे, तुमच्या बदलत्या भावनिक अनुभवाशी क्षणोक्षणी संबंध असणे, तुमच्या विचारांवर आणि कृतींवर भावनांचा कसा प्रभाव पडतो हे समजून घेण्याची गुरुकिल्ली आहे. क्षणोक्षणी तुमचे अनुभव बदलत असताना एकामागून एक भावनांना सामोरे जाणाऱ्या भावना तुम्ही अनुभवता का? तुमच्या भावनांमध्ये शारीरिक संवेदना असतात ज्या तुम्ही तुमच्या पोट, घसा किंवा छातीसारख्या ठिकाणी अनुभवता. तुम्ही वैयक्तिक भावना आणि भावना अनुभवता का, जसे की राग, दुःख, भीती आणि आनंद, ज्यातील प्रत्येक चेहऱ्यावरील सूक्ष्म भावांमध्ये स्पष्टपणे दिसून येते? तुमचे आणि इतरांचे लक्ष वेधून घेण्यासाठी पुरेशा तीव्र भावना तुम्ही अनुभवू शकता का? तुम्ही तुमच्या भावनांकडे लक्ष देता का? ते तुमच्या निर्णय घेण्यास कारणीभूत ठरतात का? यापैकी कोणताही अनुभव अपरिचित असल्यास तुम्ही तुमच्या भावना नाकारल्या किंवा बंद केल्या असतील. EQ तयार करण्यासाठी आणि भावनिकदृष्ट्या निरोगी राहण्यासाठी तुम्ही तुमच्या मूळ भावनांशी पुन्हा जोडले पाहिजे, त्या स्वीकारल्या पाहिजे आणि त्यांच्याशी सहजतेने वागले पाहिजे. सहजतेच्या सरावाने तुम्ही हे साध्य करू शकता. माइंडफुलनेस म्हणजे सध्याच्या क्षणी आणि निर्णय न घेता आपले लक्ष हेतुपूर्वक केंद्रित करण्याचा सराव, म्हणजेच माइंडफुल ब्रीथिंग मेडिटेशन. सहजतेच्या लागवडीचे मूळ बौद्ध धर्मात आहे, परंतु बहुतेक धर्मांमध्ये काही प्रकारच्या प्रार्थना किंवा ध्यान तंत्राचा समावेश असतो. माइंडफुलनेस तुमचा विचार त्या क्षणाचे कौतुक तुमच्या शारीरिक आणि भावनिक संवेदनांकडे वळवण्यास मदत करते आणि जीवनाकडे एक मोठा दृष्टिकोन आणते. माइंडफुलनेस तुम्हाला शांत करते आणि लक्ष केंद्रित करते. प्रक्रियेत तुम्हाला अधिक आत्मजागरूक बनवते. भावनिक जागरूकता विकसित कशा करायच्या? प्रथम तणावाचे व्यवस्थापन कसे करावे?
हे आपण शिकलोच आहोत. त्यामुळे तुम्हाला तीव्र किंवा अप्रिय भावनांशी पुन्हा कनेक्ट होण्यात आणि तुमच्या भावनांचा अनुभव आणि प्रतिसाद कसा बदलता येईल हे तुम्हाला अधिक आरामदायक वाटेल. हेल्प गाईडचे मोफत emotionalintelligence टूलकिट तुम्ही वापरू शकता आणि तुम्ही तुमची भावनिक जागरूकता विकसितसुद्धा करू शकता. आणखी एक मुख्य कौशल्य म्हणजे सामाजिक जागरूकता. सामाजिक जागरूकता तुम्हाला मुख्यतः गैरमौखिक संकेत ओळखण्यास आणि त्याचा अर्थ लावण्यास सक्षम करते, जे इतर लोक तुमच्याशी संवाद साधण्यासाठी सतत वापरत आहेत. हे संकेत तुम्हाला इतरांना खरोखर कसे वाटत आहेत, त्यांची भावनिक स्थिती क्षणोक्षणी कशी बदलत आहे आणि त्यांच्यासाठी खरोखरच काय महत्त्वाचे आहे हे कळू देते. जेव्हा लोकांचे गट समान गैरमौखिक संकेत पाठवतात तेव्हा तुम्ही समूहाचे सामर्थ्य आणि सामायिक भावनिक अनुभव वाचण्यास आणि समजून घेण्यास सक्षम असाल. थोडक्यात आपण सहानुभूतीविषयी आणि सामाजिकदृष्ट्या आरामदायक असलो पाहिजे. माइंडफुलनेस हा भावनिक आणि सामाजिक जाणीवेचा सहयोग आहे. सामाजिक जागरूकता निर्माण करण्यासाठी तुम्हाला सामाजिक प्रक्रियेतील सहजतेने महत्त्व ओळखणे आवश्यक आहे. शेवटी तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोक्यात असताना, इतर गोष्टीचा विचार करत असताना किंवा फक्त तुमच्या फोनवर झोनिंग करत असताना तुम्ही सूक्ष्म अशाब्दिक संकेतांवर लक्ष देऊ शकत नाही. सामाजिक जागरूकता या क्षणी तुमची उपस्थिती आवश्यक आहे. आपल्यापैकी अनेकांना मल्टीटास्क करण्याच्या क्षमतेचा अभिमान वाटतो. याचा अर्थ असा आहे की आपण इतर लोकांमध्ये होणाऱ्या सूक्ष्म भावनिक बदलांना गमवाल, जेव्हा आपल्याला त्यांना पूर्णपणे समजून घेण्यास मदत करतात. इतर विचार बाजूला ठेवून आणि परस्परांवरच लक्ष केंद्रित करून तुमची सामाजिक उद्दिष्टे पुढे जाण्याची शक्यता जास्त असते. दुसऱ्या व्यक्तीच्या भावनिक प्रतिसादांच्या प्रवाहाचे अनुसरण करणे ही एक देणे आणि घेणे प्रक्रिया आहे, ज्यासाठी आपण स्वतःच्या भावनिक अनुभवातील बदलांकडे देखील लक्ष देणे आवश्यक आहे. इतरांकडे लक्ष दिल्याने तुमची स्वतःची जागरूकता कमी होत नाही. इतरांकडे खरोखर लक्ष देण्यासाठी वेळ आणि प्रयत्न गुंतवून आपण खरोखर आपल्या स्वतःच्या भावनिक स्थितीबद्दल तसेच आपल्या मूल्ये आणि विश्वासाबद्दल अंतर्दृष्टी प्राप्त कराल. उदाहरणार्थ, इतरांनी काही विशिष्ट मते व्यक्त करताना तुम्हाला अस्वस्थ वाटत असल्यास तुम्ही स्वतःबद्दल काहीतरी महत्त्वाचे शिकले असेल. मुख्य कौशल्य चौथे, नातेसंबंध व्यवस्थापन. इतरांसह चांगले कार्य करणे ही एक प्रक्रिया आहे जी भावनिक जागरूकता आणि इतर लोक काय अनुभवत आहेत हे ओळखण्याची आणि समजून घेण्याच्या आपल्या क्षमतेपासून सुरू होते. एकदा भावनिक जागरूकता आली की तुम्ही अतिरिक्त सामाजिक भावनिक कौशल्ये प्रभावीपणे विकसित करू शकता, ज्यामुळे तुमचे नाते अधिक प्रभावी, फलदायी आणि परिपूर्ण होईल. तुम्ही गैरमौखिक संप्रेषण केव्हा प्रभावीपणे वापरता याची जाणीव व्हा. तुम्हाला काय वाटते आणि काय वाटते याबद्दल इतरांना गैरमौखिक संदेश पाठवणे टाळणे अशक्य आहे. चेहऱ्यावरील अनेक स्नायू, विशेषतः डोळे, नाक, तोंड आणि कपाळाच्या आजूबाजूचे स्नायू तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भावना शब्दशून्यपणे व्यक्त करण्यात तसेच इतर लोकांचे भावनिक हेतू वाचण्यात मदत करतात. तुमच्या मेंदूचा भावनिक भाग नेहमी चालू असतो आणि तुम्ही त्यांच्या संदेशाकडे दुर्लक्ष जर केले तर तरीही इतर ते करणार नाहीत. तुम्ही इतरांना पाठवलेले गैरमौखिक संदेश ओळखणे तुमचे नातेसंबंध सुधारण्यात मोठी भूमिका बजावू शकतात. तणाव कमी करण्यासाठी विनोद आणि खेळाचा वापर करा. विनोद, हशा आणि खेळ हे तणावावर नैसर्गिक उतारा आहेत. ते तुमचे ओझे कमी करतात आणि गोष्टींना दृष्टिकोन ठेवण्यास मदत करतात. हसण्यामुळे तुमची मज्जासंस्था संतुलित होते, तणाव कमी होतो, तुम्हाला तुमचे मन शांत होते, तुमचे मन तीक्ष्ण होते आणि तुम्हाला अधिक सहानुभूती मिळते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.